नमस्कार, माझं नाव डॉक्टर मदन डिक्कर.
सखाराम इंगळे.
सखाराम इंगळे यांनी आमच्याकडे एक 5 दिवसाआधी रिपोर्ट केला. यांच्या पहिल्या प्राथमिक जी जाच होती त्याच्यामध्ये यांना प्रोस्टायटिस आणि long term infections, prostate infections हे पाहण्यात आलं आणि नमूद करण्यात आलं. ऑलमोस्ट हा जो प्रॉब्लेम होता हा 4.5 ते 5 वर्षापासनं या गोष्टीला घेऊन हे सफर करत होते. आणि आफ्टर कम्प्लीट डायग्नोसिस, इवन त्यासाठी आम्ही काही इन्व्हेस्टिगेशन्स पूर्ण केले, जसे की युरिन टेस्ट आहेत, ब्लड टेस्ट आहेत आणि एक सोनोग्राफी पण केली आहे, बरोबर काका?
हो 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 हो.
तर एक सोनोग्राफी पण आम्ही घेतली थोडंसं अधिक जास्त डीपर साईड स्टडी आणि अनालिसिससाठी. After then it will be clear that की हे फार क्रॉनिक इश्यू हा पुढे आलेला आहे आणि प्रोस्टेटला घेऊन यांना खूप मोठा त्रास, प्लस युरिन इन्फेक्शन्स हे फार वरच्या मॉडरेट टू सिव्हिअर्सच्या ऑलमोस्ट मधात, severe near to severe, because of report already reported that की more than the moderate range, right? So ratio was the very much high. So after then we are taking a charge for the treatments and त्यानुसार आपण यांची ट्रीटमेंट हातात घेऊन पुढे यांच्यावर औषधोपचार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सुरू केल्या. प्रामुख्यानं सांगण्यास इथे मला आनंद होतोय की आपण करत असताना हे सगळे नॅचरल रिसोर्सेस अँड सोर्सेस आपण हे वापरलेले आहेत. सो चला आपण जाणून घेऊयात डायरेक्ट पेशंटकडनं, सखाराम भाऊ इंगळे. काका, काय काय त्रास होता जेव्हा तुम्ही पहिल्यांदा आलेत तेव्हा, आणि कसा आणि किती वर्षापासून तुम्ही याला झेलत होते, काय काय हे प्लीज कृपया सांगता का?
मला आज 4 वर्षापूर्वी त्रास होता. 4 वर्षापूर्वीपासून मला त्रास आहे आणि होता. तर मला या डॉक्टरांकडे पाठवलं आणि मी त्यांचा विचार घेतला. यांनी मला संपर्क साधून दुसरीकडे पाठवलं आणि सोनोग्राफी, लघवी, रक्त हे सगळं चेक करण्यात आलं आणि त्यांनी उपचार माझ्यावर केलेले आहे. तर मला आज कमीत कमी 50% आराम मिळाला आहे. काय त्यांचा मी धन्यवाद घेण्यासाठी मी इथं आलेले आहोत.
<laughs> काय त्रास होता काका तुम्हाला, कसा?
हा, लघवीचा त्रास होता मला.
हा,
हा, यांनी मेडिकल चालू केल्यानंतर यांना दाखवलं मी, यांनी मेडिकल चालू केलं तर ते गोळ्या वगैरे दिल्या आणि त्या केल्या. आज 3, 2, 5, 6, 5-6 दिवस झाले हे मेडिकल घेऊन पूर्ण झालेलं आहे आणि मला 50% मध्ये त्याच्यात आराम वाटतो.
अच्छा.
हा,
तो जो लघवीचा जो खूप जास्त घट्टपणा, त्यामध्ये कंप्लीट रंग जो होता तो खूपच जास्त घट्ट आणि पांढरा जो होता तो आता आहे.
पहिले तर लघवी जेव्हा मला त्रास होता तेव्हा लघवीत असा त्रास होता की मला बसताना त्रास, उठताना त्रास आणि लघवी करताना त्रास होता. एक एक थेंब टाकावं लागे म्हणजे खाली. आणि लघवी अशी होत जाय की कधी कधी निरा पांढरीच लघवी होत जाय, घट्ट होय. असा त्रास म्हणून मी डॉक्टरला सांगितलं आणि डॉक्टरने आज मला ते उपचार करून माझी या जाग्यावर आणलेलं आहे. या डॉक्टरकडे आलो मी आणि मला यांनी सांगितलं की बुवा तुम्ही कोणीही डॉक्टरकडे जा आणि चेकअप करून या. मी कोणाकडेच गेलो नव्हतो आणि एका डॉक्टरकडे गेलो होतो. त्यांनी मला न तपासताना आणि विचारताना मला डायरेक्ट ऑपरेशन सांगितलं आणि सोनोग्राफी काढून या आणि तुमचं ऑपरेशन आम्ही करू शकतो. त्यानंतर माझा जीव घायभरून गेला. माझे हरण्याचे 2 ऑपरेशन झालेले आहेत. मी ऑपरेशन करू शकत नाही, तसा गेलो तर चालल, म्हणून मी काही त्या डॉक्टरकडे गेलो नाही आणि यांना ही केस दाखवली. यांनी माझा पूर्ण संपूर्ण
हा विषय जे काका सांगतायत हा सुरुवातीचा विषय सांगतायत की ज्या ठिकाणी यांना ऑपरेशन करावं लागेल असं सांगण्यात आलं होतं, जे की इथे आल्यानंतर त्यांना ऑपरेशनची गरज पडली नाही आणि खरं तर या केसला ऑपरेशनची आवश्यकताही नव्हती, ही तितकंच खरं आहे.
बरोबर.
है की नाही?
हो,
हा.
आता यांच्याकडेच माझी केस राहणार आहे आणि जे डॉक्टर सांगतील तेच मी पूर्वीपर्यंत घेऊन जाणार.
आता आपल्याला याच्यासाठी परत केस कंटिन्यू राहायची आवश्यकता नाही आहे.
हा ना, बरोबर आहे,
आता हा प्रॉब्लेम पूर्ण झालाय.
पूर्ण झालेला आहे.
भविष्यात जेव्हा केव्हा तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम आला, नक्की माझ्याकडे या. आपण त्यामध्ये काय करता येईल ते आपण करूया. जसं की तुम्ही आता टोंगळे दुखतात याविषयी सांगितलं, तर आपण त्याविषयी नक्की आपण करू.
हा हा हो, तर आता ते पूर्ण केस तुमच्याकडेच दिलेली आहे. काही झालं तरी म्हणजे तुमच्याकडनेच येणं आहे.
समाधानी आहात ना?
समाधान 100% समाधान झालेलो आहो मी. कोणालाही बी कल्पना घ्यायची असेल तर त्यांनी माझ्याजवळ यायचं. हा.
<laughs>
<laughs> त्या डॉक्टरचा पत्ता घेऊन माझ्याकडे यायचं आणि मी तुम्हाला सविस्तर सांगणार.
चालेल, धन्यवाद काका, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.